मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
अगदी खूप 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 सोपा प्रश्न आहे, चालेल का विचारला तर?
हो.
नक्की?
नक्की.
श्राद्धामध्ये भाताचा पिंड का करतात किंवा आपल्याकडे श्राद्ध भाताचा पिंड करून का करतात? पिढ्यानपिढ्या करत आलोय, वर्षानुवर्ष करत आलोय, म्हणून मी खूप खूप सोपा प्रश्न म्हटलाय. सांगा.
कारण भात हे खूप बेसिक हे आहे, अ, अन्न आहे.
बेसिक अन्न आहे, बर.
हां.
हम्म, अजून?
भातामध्ये शांतता,
भात.
भातामध्ये शांतता आहे, बर, ठीक आहे.
म्हणजे पोट भरतं.
पोट भरतं, भात खाल्ला की पोट भरतं, ठीक आहे.
सात्विक अन्न.
सात्विक अन्न आहे, बरं. करायला सोपा, बायको घरी नसली तर.
<laughs>
हां, अजून?
Easily available.
Easily available आहे, अगदी बरोबर. हां, पण ठीक आहे, हरकत नाही.
भाताचे गोळे पण पटपट होतात.
गोल करता येतं.
कशाचंही गोळे पटकन होतात,
कणिक पण हा.
<laughs>
भिजवलेल्या पिठाचे पण होतात, भिजवलेल्या साबुदाण्याचे होतात, उकडलेल्या बटाट्याचेही होतात, हो की नाही?
हो, बरोबर.
पण भाताचाच पिंड का असा प्रश्न आहे की नाही?
रंगाने पांढरा, रंगाने
हां,
व्हाईट कलर.
पांढरा.
साबुदाणा पण रंगाने पांढरा आहे, तांदळाचं पीठ पण रंगाने पांढरं आहे,
पचायला हलके वगैरे काय.
पचायला हलकं आहे, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि शांतता.
समजा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण याचा प्रथम विचार केला, हे पूर्वापार आम्ही पाण्यामध्ये विसर्जन करत आलोय ना,
बरोबर.
हं.
याचं विघटन पाण्यात लवकर होतं की नाही?
मासे खाऊ शकतो. बरोबर.
बरोबर.
पाण्यामध्ये बारीक बारीक जलचर आहेत, त्यांना हे खाद्य म्हणून होईल.
हो.
समजा हे सगळं विसर्जन केलं आणि झाडाला खत म्हणून घातलं तरी चालणार आहे.
चालतं.
हो.
याचं विघटन जमिनीत पण लवकर होतं. जमिनीत सुद्धा बारीक बारीक जीवाणू आहेत ना, त्यांना हे खाद्य म्हणून होईल, हा विचार असू शकेल. अन्न घटकापैकी तांदूळ हा एक घटक असा आहे, हा सर्वत्र उपलब्ध आहे. तांदूळ नाही अशी जागा नाही.
हं.
आपला देह जो आहे तो अन्नापासून तयार होतो आणि शिजवलेल्या भाताला अन्न ही संज्ञा आहे. पोळी, भाजी, आमटी, चटणी, कोशिंबीर याला अन्न ही संज्ञा नाही. देहाला पण पिंड म्हणतो, त्यांचा पण पिंड आहे, म्हणून भाताचा पिंड केला. समजा तांदूळ आमच्याकडे नाहीच आहेत, पण श्राद्ध तर आम्हाला करायचं आहे, अशा वेळेला कशाचंही पीठ घ्या, कशाचंही, त्याचं पिंड करा, श्राद्ध करा. तांदूळ नाही आहे, पीठ पण नाही आहे, मग केळ हे फळ घ्या. केळ मऊ आहे की नाही, आकार देता येईल, त्याने श्राद्ध करा. तांदूळ नाही आहेत, पीठ नाही आहे, केळ हे फळ पण नाही आहे, मग कुठलंही मऊ फळ मांडा आणि श्राद्ध करा. कुठेही अडवणूक नाही आहे. प्रभू रामचंद्रांनी वनवासामध्ये असताना दशरथांचं श्राद्ध केलं, त्यांच्या वडिलांचं, रामायणामध्ये उल्लेख आहे. त्यावेळेला ते घनघोर अरण्यामध्ये होते, त्यांना श्राद्ध करायला काय मिळालं असेल, तिथे काय उल्लेख केला आहे, कंदमुळं घेऊन श्राद्ध केले.
हे उदाहरण आम्ही धरलं, ते उदाहरण आम्हाला काय सांगताय, ज्या ठिकाणी तुम्ही आहात जे उपलब्ध आहे ते घ्या आणि पुढे जा. हे जे समोर आपण मांडतो किंवा मांडलेलं असतं हे त्या शक्तीचं प्रतीक म्हणून आहे ना, आणि त्या प्रतीकाची आपण पूजा करतोय ना, मग ते प्रतीक तुम्ही कशाचं मांडताय याला दुय्यम स्थान आहे. ते कार्य मला करायचंय हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून ते पिंड तुम्ही कशाचंही मांडा, प्रतीक हे कशाचंही असू शकतं, भाव महत्त्वाचा आहे, मला ते कार्य करायचं आहे.